हां, बोला.
आडवा करा व्हिडिओ.
ओके.
करा चालू.
हां, केलं चालू.
नमस्कार मित्रांनो, घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज काही जंगलात फिरत असताना इकडं अभयारण्यामध्ये आपल्याला इथं एक कुरमुडी कंद आणि गिटुळीचा वेल ही भेटला आहे. हो का, याचे पानं बघून घ्या व्यवस्थित. ह्याला कुरमुडीचा कंद म्हणतात काही ठिकाणी आणि गिटुळी, दोन नावं मला माहिती आहेत. हो का, आणि एवढं दाटणीत आलेला येल. हो का, आता ही पानं नवीन कुठले. हो का, ही वरचा वेल असा आहे. ह्याच्या लाकूड एक मित्रांनो बघा पांढरं राहतं या. ह्याची ओळख म्हणलं हो का, ही बघा, ह्याच्यावर एक पांढरा थर राहतो एक पावडरसारखा आणि फांदी एकदम ठिसूळ असते. आणि ह्याचा एक कंद आहे खाली असा रताळ्यासारखा असं असं लांब निघतो. ह्याचा कंद गुडघ्यासाठी वापरायचा मित्रांनो. गुडघे लोक बहु लय त्रस्त झालेले आहेत. गुडघ्याला काय करायचं मित्रांनो, ह्याचा कंद घ्यायचा, गोमूत्रात वगळायचा आणि गुडघ्यावर लेप द्यायचा मित्रांनो. गुडघेदुखी असतील, हाडाचे विकार असतील, हाडाची दुखणी असेल, मानपाट असेल, कोपरखिळे असतील, टिचरा असतील, ह्याचा जर लेप दिला असा काही दिवस तर 100.